नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदर व्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेशी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषणी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजाशी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकून श्री गुरुचे वचन सायंदेव विप्र करी नमन, माथा चरणी ठेवून न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंशम पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणा वचने, सेवा करतो द्वारा यवने महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणाशी घात करतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलावी तसे मज आजी.
जाता तयाजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या. भय सांडून तुवा जावे क्रूर यवना ते भेटावे, संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठवेल आम्हापासी. जबबरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी जाओ आम्ही येथून. निजभक्त आमुचा तू होशी पारंपार वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंशम पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबियासी केवी स्पर्शिये अग्निसी, श्री गुरु कृपा होय ज्यासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियासी सर्प तो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय ज्यासी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई, छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतुनी, वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेग वक्र गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुशी नमन करी तो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकून श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तूची देखा कृपा सिंधू. उद्धारावया सागरांसी गंगा आली भूमीसीन, तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुशी विनवी विप्रभावेसी, संतोषुनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी.
कारण असे आम्हा जाणे, तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामा समीपत वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेविती मस्तके, भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषुनी श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवनी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धाशी, काय कारण गुप्त व्हावयासी, होते शिष्य बहुवसीन त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुणे एकाग्रू ऐका श्रोते सकाळी कहो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वतप्याख्याने सिद्धनाम धारक संवादे क्रूरयवन शासनं सायंदेव वरप्रदान नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु.